श्रीराम नवमी निमित्त भव्य रक्तदान शिबिर, मिशन सिंधू रक्त क्रांती 2025 ते 2030. रक्तदानाचा हेतू, बांधूया जीवन सेतू. सिंधू रक्तमित्र प्रतिष्ठान देवगड यांच्या सौजन्याने. आयोजक कुलसुम ॲग्रोटेक, युवा रक्तदाता ग्रुप दहिबाव bagmala नारिंग्रे. दिनांक आणि वेळ 6 एप्रिल 2025, श्रीराम नवमी. प्रमुख पाहुणे रक्तसम्राट Lalit Nevi, group head CLP, Tata power, Mumbai येथे नियमित रक्तदानाचे प्रेरणादायी उदाहरण. परिचय व गौरव समारंभ सकाळी 9:30 ते 10:30. रक्तदान शिबिर सकाळी 9 ते दुपारी 1. स्थळ श्रीराम मंदिर नारिंग्रे. संपर्क क्रमांक परेश रुमडे 8080876160, दिनेश खोत 8080470058, प्रसाद परब 9422838942, हर्षल राणे 9405607747, खुशवंत मेस्त्री 9404398573, सौरभ राणे 8080318393. या रक्तदान सोहळ्यात सर्वांनी अवश्य उपस्थित राहा.